तालुक्यातील मनेगाव येथून नूतन जवाहर विद्यालयातील 2008च्या तुकडी अ या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनाच्या प्रसंगी व्यासपीठावर SN. Waje, B.R. Kahandal, P.R. Karpe, S. G. Khairnar, P.B. Gadakh या शिक्षकांसह शरद सोनवणे शिरसाट उपस्थित होते. तब्बल 16 वर्षानंतर सर्व सहकारी विद्यार्थी मित्रांना एकत्रित करत स्नेहसंमेलनासारखा कार्यक्रम घडवून आणणे म्हणजे आयोजकांची एका प्रकारे कसोटीच असते. एखाद्या खेडेगावातील शाळेत आपण जिथे शिकलो वाढलो तिथे हा कार्यक्रम आयोजित केल्याने आम्हा शिक्षकांना आणि सर्वच विद्यार्थ्यांना त्या शाळेबद्दल सर्व आठवणींना उजाळा मिळाला असल्याचं सोनवणे सर म्हणाले. तसेच कार्यक्रम झाला म्हणून नंतर विसरून न जाता सर्व विद्यार्थ्यांनी कायमस्वरूपी एकसंघ राहावे, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी व्हावे. आम्ही सेवानिवृत्त झालो तरी आमचे विद्यार्थी आम्हाला कुठे ना कुठे भेटत असतात. ज्या वेळेस तो आदराने आमची विचारपूस करतो त्यावेळेस आम्हाला मनस्वी आनंद होत असतो. आम्ही जीवनभर केलेल्या सेवेचे सार्थक झाल्यासारखं वाटते. आम्ही कुठेही आमच्या कामानिमित्त गेलो आणि त्या ठिकाणी जर आमचा विद्यार्थी असेल तर तो विद्यार्थी आमची आदराने चौकशी करतो. तसेच आमच्या अडलेले कामही तितक्याच तत्परतेने मार्गी लावत असतो आणि म्हणूनच आम्हाला आमचे विद्यार्थी आमच्यासाठी फिक्स डिपॉझिट असल्यासारखं वाटत असल्याची भावना यावेळी सोनवणे सरांनी व्यक्त केली. तालुक्यातील मनेगाव येथील नूतन जवाहर विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांनी आपण ज्या शाळेत शिकलो त्याच शाळेत स्नेहसंमेलन आयोजित करत आम्हा शिक्षकांचा सत्कार आणि सन्मान केला. याने आम्ही भारावून गेलो असून आमच्या विद्यार्थ्यांनी केलेला आमचा सत्कार हा राष्ट्रपती पुरस्कारापेक्षा मोठा असल्याचं प्रतिपादन सेवानिवृत्त शिक्षक KP Sonawane यांनी अध्यक्षीय भाषणातून केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी विद्यार्थ्यांनी शालेय परिसर स्वच्छ केला. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रांगणात प्रार्थना घेतली. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. यानंतर सर्व शिक्षकांचा विद्यार्थ्यांनी शाल, श्रीफळ व एक वृक्ष भेट देत सत्कार केला. दिवंगत विद्यार्थी आणि शिक्षक यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विद्यार्थ्यांनी परिचय करून देताना सध्या करत असलेला व्यवसाय, नोकरी व कुटुंबाबाबत माहिती दिली. विद्यार्थ्यांनी शाळेतील गमती जयंती व आदरयुक्त असलेला शिक्षकांचा धाक याबाबत आपल्या भाषणातून उल्लेख केला आणि शिक्षकांमुळेच आम्ही घडलो असल्याचं सांगितलं. उपस्थित SN Waje, BR Kahandal, PR Karpe, SG Khairnar, PB Gadakh, Aher sir, Bodke मामा यांनी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनाचे कौतुक करत असे मेळावे आपल्या शालेय परिसरातच होणे गरजेचे असल्याचं सांगितलं. या प्रसंगी शाळेसाठी 6 खुर्च्यांची भेट शिक्षकांकडे सुपूर्द करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली सोनवणे हिने केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कार्यक्रमाचे आयोजक दीपक पवार, पंडित शिंदे, गौरव झेडगुले, विवेक सोनवणे, विशाल पवार, सोनाली सोनवणे, गीता वारुंगसे, प्राजक्ता सोनवणे आदींनी विशेष परिश्रम घेतले. SCN news साठी सुरेश कपूर.
दीपाच्या तेजाने उजळावी आपुली मती, कल्पनेला आकाश मिळावे, बुद्धीला मिळावी गती.
कार्यक्रमाचे कॉल कर.
विद्या दे, शक्ती दे, ज्ञान दे मा सरस्वती. भारतीय परंपरेचा मान ठेवून, संस्कृतीचा सन्मान करून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांना म्हणजे आपल्या सर्व शिक्षकांना मी विनंती करते की त्यांनी सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करावे.
चार माणसं एकत्र आली की विचारांची देवाणघेवाण होते आणि त्याच्यामधून बरचसं काही वेगळं निर्माण होऊ शकतं. आपण आपल्या मनातलं दुःख किंवा आपला आनंद जो आहे ना, तो आपल्या मित्राजवळ किंवा मैत्रिणीजवळ व्यक्त करतो. म्हणून खरं म्हणजे खऱ्या अर्थानं अशा प्रकारचे कार्यक्रम होणे गरजेचं आहे. आणि म्हणून ज्यांनी कुणी आयोजन केलं लीड घेऊन त्यांना खरोखरच धन्यवाद. दुसरी महत्वाची गोष्ट, हा कार्यक्रम तुम्ही शाळेत आयोजित केला ही अतिशय चांगली गोष्ट. कारण आतापर्यंत अनेक गेट टुगेदर आम्ही केले, बरेचसे केले, पण माझ्या मते शाळेतलं गेट टुगेदर हे पहिलं आहे. बरेचसे गेट टुगेदर हे हॉटेलमध्ये झाले. आता थोडंसं वातावरण हे ते जरा बरं वाटतं.
पण एकच सांगतो की आपल्या आयुष्यामध्ये चांगलं काम जर केलं तर आपण 100% यशस्वी. काही चांगलं करा, अगदी आपल्या कुटुंबाचा विचार सुद्धा आपण केला पाहिजे की आपण जे करतो आहे याचे दुष्परिणाम काय होतील, पुढच्या पिढीला काय भोगावं लागेल, हा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. त्याच्यासाठी योग्य वेळी आपण टर्न घेतला पाहिजे, बदल केला पाहिजे आपल्या जीवनामध्ये. ठराविक वयापर्यंत आपल्याला वाटतं आपण हे केलं पाहिजे, मजा करायची, हे करायची, पण ते ठराविक वयापर्यंत करा, त्याच्या पुढे मात्र आपण बदललंच पाहिजे.
आणि म्हणून त्यांनी हा कार्यक्रम कानडे सरांनी म्हटल्याप्रमाणे विद्यालयामध्ये घेतला. खूप चांगलं वाटतं, कारण आपण मोठमोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये जातो, त्याला आजची जी किंमत आहे ती किंमत येणार नाही. असो, आज आपण बघितलं की 5वी ते 10वी इथपर्यंत तुम्ही शिकलात. तुमच्या पेहरावामध्ये, तुमच्या अगदी चेहरापट्टीमध्ये बराच बदल झालेला आहे. तुम्ही सर्व शिक्षकांना ओळखू शकतात, पण आम्ही तुम्हाला ओळखतोच असं नाही, नावानिशी तरी नाही, फक्त या मळ्यातली ते त्या मळ्यातले. आणि म्हणून सरांनी सांगितलं की तुमच्या लहानचे मोठे झाले, वेगवेगळ्या पदावरती तुम्ही कार्यरत आहात.
हे काम करत असताना आपल्या हातून चांगलं झालं तर करा, वाईट अजिबात चिंतू नका. चांगलं केल्याने चांगलंच होतं, वाईट केल्याने वाईट होतं. बरेच लोक विद्यार्थी, तुम्ही आता काही वैवाहिक आहात, तुमच्या कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावरती आहे, काही मुलांचे आई वडील वयोवृद्ध आहात, आणि म्हणून या सगळी काळजी आपल्याला आता या ठिकाणी आपल्याला पेलवायची.
हरित सेनेशीच निगडीत आहोत. आमचा पहिला छंद आहे की झाडं लावणं, ते वाढवणं. आता माझ्या घरी जरी आलं, कानडे सर सकाळीच आले होते, 100-150 कुंड्या आहेत माझ्या घरी, वेगवेगळ्या फुलांच्या, झाडांच्या वगैरे. आता जसं आपल्याकडे सुरेश कबिलेजी खूप छान काम करतात या झाडं लावण्याचं, वाढवण्याचं. झाडाचं महत्त्व नाशिककरांना आत्ता कळायला लागलेलं आहे, टेम्परेचर 42 गेल्यानंतर, बरोबर आहे. भविष्यामध्ये ही परिस्थिती अजून कठीण होणार आहे. हे काम करत असताना या मनेगावमध्ये मी जेवढी सर्व्हिस केली तेवढी सर्व्हिस मला प्रेरणादायी ठरली. एकाही विद्यार्थ्यांनी कधीही एखादा ब्र शब्द आपल्याविषयी काढला नाही आणि म्हणून मी 5-7 वर्ष इथं काम केलंय आणि आता 17-18 वर्षापासून जनता विद्यालय डुबेरे इथं काम करतो मी.
फारसा बदल झालेला नसतो, तुमच्या चेहऱ्यामध्ये प्रचंड बदल झालेला असतो. मनेगाव 2005ला आल्यानंतर तुम्हाला माहित नाही, ज्याप्रमाणे हरणाच्या याच्यामध्ये कस्तुरी असते, मनेगावच्या नावाचा पुऱ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळा दबदबा आहे. मनेगाव असं गाव आहे आणि चांदवडमध्ये काजी सांगवी असं गाव आहे की या गावचे लोक सगळ्या जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या कानाकोपऱ्यात सापडतील. बस स्टँडवर गेले रसून ती कोणाचे, मनेगावचे. कुठल्या एखाद्या ऑफिसला गेले कुठले आम्ही मनेगावचे. शिक्षणाच्या बाबतीत सर्वात अग्रेसर मनेगावचं नाव घेतलं जातं. कदाचित तुम्हाला हे माहीत नाही की जेव्हा जेव्हा बाहेर मनेगावचा विषय निघतो, मुलांमध्ये हुशारी पण आहे आणि हुशारीच्या जोडीला हुशारी असणं फारसं महत्त्वाचं नसतं, त्याच्या जोडीला नम्रता पण लागते, ती आपल्या मुलांमध्ये आढळते. इथं 4 वर्ष काढल्यानंतर 1 वर्ष नाशिकला मराठा हायस्कूलला काढलं मी आणि मराठा हायस्कूल नंतर 14 वर्ष KBH high school Girnare, Gangapur डॅमच्या जवळ गाव आहे, तिथं 14 वर्षापासून मी आता सध्या कार्यरत आहे. आता इथं तुमच्या समोर जेव्हा ग्रुप पहिला फोन आला, ग्रुप तयार करायचा विषय झाला किंवा तुमची प्रक्रिया कदाचित अगोदर सुरू झालेली असते.
नाही, तुम्ही 4 दिवसात नियोजन केलं आणि कार्यक्रम प्रत्यक्ष घडवून आणला. शतेषु जायते शूरा सहस्रेषु पंडिता वक्ता जसे सहस्रेषु दाता भवती वानना आणि संयोजक भवती वानवा. संयोजकाचा त्या दीपक पवार संयोजक आहे आणि त्या संयोजकाने आणि तुम्ही त्याच्या मदतीने आणि त्याने तुमच्या मदतीने हा सगळा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे.
कार्यक्रम घडवणं फार अवघड काम असतं. प्रत्यक्ष तो संपन्न होईपर्यंत त्याच्यामध्ये अनेक अडचणी असतात, अनेक प्रश्न असतात आणि ते सगळे प्रश्न अडचणी या निभावून न्यायच्या असतात. याच्या अगोदर बरेचसे कार्यक्रम झाले. मागच्या वेळेला आज 15 दिवस झाले, त्यावेळेला या श्रीराम हॉटेलमध्ये एका ग्रुपचा कार्यक्रम होता. मला त्या कार्यक्रमात जाता आलं नाही. त्याच्या अगोदर कार्यक्रम तिथं झाला श्रीराम हॉटेलमध्ये आणि सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी त्यावेळेला तिथं आले आणि त्यांनी एकमेकांच्या सुखाचा दुःखाचा त्या ठिकाणी आढावा घेतला. एक विद्यार्थिनी राहत्यावरून आली होती, तिच्यावर एक दुःखाचा प्रसंग ओढवलेला होता. म्हणजे तिचे पती वारलेले होते 2-3 वर्ष अगोदर आणि तिला 2 मुली होत्या आणि ते कष्ट करून, शिवणकाम करून, शेतीकाम करून, रोजगार इकडं तिकडं काम करून आणि त्या मुलींचं आणि स्वतःचं कुटुंब चालू. हे ज्यावेळेला त्या ग्रुपला समजलं त्यावेळेला त्या ग्रुपने बरीचशी मदत त्या ठिकाणी जमा केली आणि तिच्या मुलींच्या नावावरती फिक्स्ड रक्कम त्यांनी काहीतरी 25-30 हजार रुपये जमवले आणि तिला त्या काळामध्ये त्यांनी ती मदत केली. म्हणजे अशा प्रकारचा फायदा त्याच्यामध्ये होतो.
सर्वोत्तम, सर्व बाजूनं अतिशय मोलाचं असं होतं. पहिलं त्यांनी आपल्याला आपल्या जीवनामध्ये आर्थिक नियोजन करण्याचं सांगितलं. आर्थिक नियोजन व्यवस्थित असेल तर येणाऱ्या प्रत्येक संकटाला आपण निश्चित तोंड देऊ शकेल आणि असे काय असे हजारो उपक्रम कार्यक्रम आपण आयोजित करू शकतो. सर सलामत तो पगडी 50 असं त्या पद्धतीनं. त्याचप्रमाणे त्यांनी दुसरं एक आपल्याला सांगितलं का सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या सामील व्हायला पाहिजे. असे बरेच कार्यक्रम हे आपल्या मित्रांमध्ये पार पडलेले, पण एक दोन मित्र सोडले तर कोणीच कार्यक्रमाला नसते किंवा तो काय करतोय, ती काय करते, अशी परिस्थिती कोणावरही येऊ शकते. जसं त्यांनी त्यांच्या एका विद्यार्थिनीचं उदाहरण दिलंय. आज आपला ग्रुप जर व्यवस्थित राहिला तर आपल्या येणाऱ्या कुठल्याही मित्रावरती काही संकट आलं तर आपण फुल न फुलाची पाकळी देऊन म्हणा, स्वतः तिथं जाऊन म्हणा, एक फोन करून म्हणा, आपण ती त्याची मदत पूर्ण करू शकतो.